सिंदेवाही वनपरिक्षेत्रांतर्गत येत असलेल्या देवाडा येथील शेतशिवारातील विहिरीत बिबट पडला. वनविभागाला याची माहिती देण्यात आली. वनविभागाचे कर्मचारी आणि RCU चमूने शर्थीचे प्रयत्न करून बिबट्याला विहिरीच्या बाहेर काढले. ही घटना गुरुवारी घडली. सिंदेवाही वनपरिक्षेत्रातील नवरगाव उपक्षेत्रांतर्गत येणाऱ्या देवाडा येथे विठोबा मारुती उईके यांची शेती आहे. याच शेतात असलेल्या विहिरीत गुरुवारी सकाळच्या सुमारास बिबट मादी पडली. शेतमालकाने याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना दिली. वनविभाग आणि अतिशीघ्र दलाची चमू देवाडा येथील शेतशिवारात पोहोचली. वनकर्मचारी आणि अतिशीघ्र दलाच्या चमूने शर्थीचे प्रयत्न करून बिबट्याला विहिरीच्या बाहेर काढले. बिबट 1.5 ते 2 वर्षाचा असल्याचा अंदाज आहे. जेरबंद केलेल्या बिबट्याची वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता वैद्यकीय दृष्ट्या सुदृढ व सशक्त असून निसर्गमुक्त करण्यात येईल असे वनाधिकाऱ्यांनी सांगितले.